नमस्कार मित्रांनो, मराठवाडा केसरी मैदानमधला मित्रांनो फायनलचा फेरा सुटला, कारण की सर्वात टॉपच्या मित्रांनो गाड्या फायनलमध्ये होत्या, तुम्हाला माहिती आहेच. आणि पब्लिकनी दोन्ही पण पब्लिकनी मित्रांनो, एक म्हणजे पब्लिकनी होती ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि मित्रांनो त्याच्याबरोबर सरच्या दहा दहा आणि दुसऱ्या पब्लिक दुसऱ्या साईडने होती मित्रांनो पब्लिकनीच ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका मित्र उर्मिला यांचा कंदूरचा राजा आणि चिमण्या, दोघात काटा लढत झाली. दोघी मित्रांनो टॉपचं स्पीड दोघांना होतं, पण नक्की कोणी केला एक नंबर नक्की तेच आपण सांगणार आहे मित्रांनो, कारण की टॉपची लढत होती आणि या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे सर्व टॉपची टॉप नंदी आज आपल्याला फायनलला दिसले. तर दोघात काटा लढत झाली मित्रांनो आणि निकाल रेषेची पुढे येईल त्याची मित्रांनो निकाल घेतला ती म्हणजे स्पष्ट दिसतंय की चिमण्या आणि राजेने मित्रांनो तुम्हाला सांगितलंच मी नक्कीच आजची काहीतरी जोडी करणार दोन नंदी लखन किंवा चिमण्या ह्या दोन नंदीपैकीच एक नंबर करेल आणि आज त्यांनीच केला मित्रांनो चिमण्या आणि लखननी. पण नुसतं मित्रांनो आणि सध्या निकाल जाहीर झाला नाही, एक एक नंबर केलाय, पण स्पष्ट दिसतं तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो काय स्पीड लागली ती आणि असं सहज दिसतंय की आपल्या चिमण्यानी आणि राजानीच एक नंबर केलाय. आणि पण दोघात काटा लढत झाली बरं का, लखन पण तो इकडं पब्लिकनी टॉपमध्ये होता आणि चिमण्या आणि राजा पण पब्लिकनी होती मित्रांनो. पब्लिकनी राजाला काय स्पीड लागली, पब्लिकनी राजा होता आपला उर्मिला त्यांचा राजा, काय स्पीड लागले, खरंच टॉपचं स्पीड लागलं. पण निकाल घेतलाय ते म्हणजे उर्मिला यांचा राजाने चिमण्यानी. पण निकाल मित्रांनो सर्व कॅमेऱ्याचा आधार घेऊन सगळं चेक करून कॅमेरा बिमारा मगच एक मित्रांनो निकाल जाहीर करणार आहेत. पण स्पष्ट दिसतंय की एक नंबर केला तुम्ही उर्मिला यांच्या राजानी आणि चिमण्यानी. तर खूप खूप शुभेच्छा दोन्ही पण नंदींना, अतिशय सुंदर गाड्या पाहिल्या आणि सर्वच मित्रांनो फायनलची गाडी होती ना ती चांगल्या पाहिल्या आणि फायनल मित्रांनो फायनलला चांगल्याच लढती होत्या तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे. पण सर्व मित्रांनो सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा सर्व नंदीच्या फायनलला कोण कोण त्यांना, कारण की सर्व जीवाचं रान करून आजच्या मैदानामध्ये पाहिले, कारण की तुम्हाला माहिती आहे सर्वात मोठं हे मैदान होतं पाच लाखाचं, तुम्हाला माहिती आहे. ह्या मैदानामध्ये आज आपल्याला बघायला भेटले सर्व टॉप लढती आणि फायनलला मित्रांनो निकाल घेतला. नक्कीच असं वाटतं की राजाने चिमण्यानी, पण तुम्हाला काय वाटतं कोण निकाल घेतला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.